मुलांनो, आज आपण पाहणार आहोत इंग्रजी महिने व दिवस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण पाहूया, एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. त्याचप्रमाणे एका वर्षाचे 12 महिने असतात. चला तर मग प्रत्येक महिन्यात किती दिवस आहेत ते पाहू. जानेवारी 31 दिवस, फेब्रुवारी 28 दिवस, जर लीप वर्ष असेल तर 29 दिवस असतात. मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30, डिसेंबर 31. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.